शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. नमो शेतकरी योजनेच्या दोन्ही हप्त्याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही हप्ते कधी मिळतील, सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा येत्या बुधवारी यवतमाळ येथे पंतप्रधान यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचेही वितरण हे माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याकरिता 1943 कोटी 46 लाख रुपयांची मदत ही शेतकरी बांधवांना केली जाणार आहे. तसेच राज्याच्या नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे 3800 कोटींचेही यावेळी वितरण हे होणार आहे. म्हणजेच एकाच वेळी शेतकरी बांधवांना या ठिकाणी 3 हप्ते मिळणार आहेत 6000 रुपयांचे. सोबतच एकूण 1943 कोटी रुपयांचे हे PM किसानचे वितरण असेल आणि 3800 कोटी रुपयांचे जे वितरण आहे ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे असेल. म्हणजे शेतकरी बांधवांना या ठिकाणी आता एकाच दिवशी येत्या बुधवारी या ठिकाणी 6000 रुपये मिळणार आहेत. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यांची तारीख सुद्धा आता निश्चित करण्यात आलेली आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.